चीन आपल्या अत्याधुनिक तंत्रज्ञानासाठी जगभरात ओळखला जातो. आता चीनने तंत्रज्ञानात आणखी एक मैलाचा दगड गाठला आहे, ज्याचा प्रत्यय सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओमधून येत आहे. या व्हिडिओमध्ये एक मेट्रो थेट एका इमारतीच्या मधून धावताना दिसत आहे, जे पाहून लोक थक्क झाले आहेत. हा व्हिडिओ चीनच्या चोंगकिंग शहरातील आहे, जिथे हा अद्भुत मेट्रो मार्ग तयार करण्यात आला आहे. चोंगकिंग हे डोंगराळ आणि कमी सपाट जमिनीचे शहर असल्यामुळे शहराच्या विकासासाठी आणि वाहतुकीची सोय करण्यासाठी इंजिनियर्सनी हा अनोखा मार्ग तयार केला. शहराच्या भौगोलिक परिस्थितीमुळे मेट्रो मार्ग इमारतीमधून नेण्याशिवाय पर्याय नव्हता. हा व्हिडिओ एका भारतीय तरुणाने शूट केला आहे, जो चीनला फिरायला गेला होता. व्हिडिओमध्ये तो इमारतीमधून बाहेर येणारी मेट्रो दाखवतो आणि त्यालाही या दृश्याने आश्चर्य वाटते. ही मेट्रो एका मोठ्या अपार्टमेंटमध्ये इमारतीच्या सहाव्या आणि आठव्या मजल्यावरून जाते. विशेष म्हणजे या मेट्रो स्टेशनचे नाव लिझिबा आहे आणि हे स्टेशन याच इमारतीच्या आत आहे. या व्हिडिओने सोशल मीडियावर एकच धुमाकूळ घातला आहे. अनेकांनी यावर आश्चर्य व्यक्त केले आहे, तर काहींनी चीनच्या अभियांत्रिकी कौशल्याची प्रशंसा केली आहे. हा अनोखा मेट्रो मार्ग केवळ अभियांत्रिकीचा एक उत्कृष्ट नमुना नाही, तर भूगर्भीय आव्हानांवर मात करून कल्पनाशक्ती आणि तंत्रज्ञानाचा योग्य वापर कसा केला जाऊ शकतो याचेही एक उत्तम उदाहरण आहे.